नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. कोणतीही करवाढ व दरवाढ नसलेला ठाणे महापालिकेचा अर्थसंकल्प, प्रशासक तथा महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली माहिती. सन 2025-26च्या मूळ अर्थसंकल्पातील प्रमुख उद्दिष्ट म्हणजे कोणताही करवाढ नसणारा काटकसरीचा अर्थसंकल्प, महसुली उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न, खर्चामध्ये वित्तीय शिस्त, पोषक व शाश्वत पर्यावरणकरता उपाययोजना, गतिमान वाहतुकीसाठी पायाभूत सुविधांची कामे, तसेच महापालिका शाळांचा कायापालट व गुणवत्तापूर्ण शिक्षण, महिला, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग यांच्यासाठीच्या कल्याणकारी योजनांवर भर, प्रशासकीय कामकाजांमध्ये पारदर्शकता व कार्यक्षमता यावर भर, कामांचा दर्जा उत्तम राहावा याकडे विशेष लक्ष, तर वृक्षगणना व वृक्षसंवर्धन याकडेही विशेष लक्ष असणार असल्याचा हा अर्थसंकल्प आहे. यामध्ये प्रमुख असे उद्दिष्ट आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोणतीही करवाढ नसलेला तरीही महसुली उत्पन्न वाढवण्यावर भर, कामाचा दर्जा उत्तम राहावा याकडे विशेष लक्ष देणारा काटकसरीचा सन 2024-25चा सुधारित 6550 कोटी तर सन 2025-26 सालचा 5645 कोटी रुपयांचा मूळ अर्थसंकल्प आज शुक्रवारी महापालिका आयुक्त सौरभ राव यांना सादर करण्यात आला. नागरिकांना चांगले जीवनमान देता यावे यासाठी महापालिका कटिबद्ध असून अर्थसंकल्पाची त्यादृष्टीने मांडणी करण्यात आल्याचं प्रतिपादन महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले. सन 2024-25मध्ये रुपये 5025 कोटी 01 लक्ष रकमेचा अर्थसंकल्प तयार करण्यात आला होता. यामध्ये पाणी पुरवठा, आकार, करवसुली, जाहिरात व शहर विकास विभाग या विभागांच्या उत्पन्नात काही प्रमाणात घट येते. त्यामुळे महसुली उत्पन्न रुपये 3454 कोटी 83 लक्षऐवजी रुपये 3220 कोटी 42 लक्ष सुधारित करण्यात येत आहे. महापालिकेस प्राप्त होणाऱ्या अनुदानाचा विचार करता मूळ अर्थसंकल्पात अपेक्षित केलेल्या 2084 कोटी 32 लक्ष अनुदानाऐवजी प्रत्यक्षात डिसेंबर 2024 अखेर 914 कोटी 35 लक्ष अनुदान प्राप्त झाले असल्यानं सुधारित अर्थसंकल्पांमध्ये अनुदान व सहाय्यक अनुदानापोटी 1162 कोटी 71 लक्ष अपेक्षित केले आहेत व अमृत 2.00 योजनेसाठी 20 कोटी कर्ज अपेक्षित धरण्यात आले होते, परंतु मार्च 2025 अखेरपर्यंत सदरचं कर्ज घेण्यात येणार नाही. खर्च बाजू सन 2024-25मध्ये महसुली खर्च रुपये 3345 कोटी 66 लक्ष प्रस्तावित केला होता. तो सुधारित अंदाजपत्रकात 3034 कोटी 77 लक्ष अपेक्षित असून भांडवली खर्च 1679 कोटी ऐवजी भांडवली अनुदानात वाढ झाल्याने भांडवली खर्च रुपये 2067 कोटी 50 लक्ष सुधारित करण्यात आला असल्याचं महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी नमूद केलं आहे. या पत्रकार परिषदेस अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी दिलीप सूर्यवंशी, ठाणे परिवहन सेवेचे व्यवस्थापक भालचंद्र बेहरे, उपायुक्त जीजी गोदेपुरे, उपायुक्त उमेश बिरारी व्यासपीठावर उपस्थित होते. त्याचवेळी परिवहन उपक्रमाचे सन 2025-26चे 895 कोटी रुपयांचे मूळ अंदाजपत्रक महापालिका आयुक्त सौरभ राव यांना ठाणे परिवहन सेवेचे व्यवस्थापक भालचंद्र बेहरे यांनी सादर केले.
यावर्षीचा बजेट 5645 कोटीचा हा बजेट आहे. हा बजेट तयार करत असताना आपली उत्पन्न कशा पद्धतीने आपण वाढवू शकतो, आपल्या कामाची कार्यकुशलता कशा पद्धतीने आपण इम्प्रूव्ह करू शकतो याच्यावर आपण भर दिला आहे. हे सगळे काम करत असताना काही मूलभूत सूत्रांवर आपण काम करत आहोत. बजेट तयार करत असताना नागरिकांच्या सेवेची गुणवत्ता यामध्ये सुधार कसे करता येईल याच्यावर आपण फोकस केला आहे. आपले सिटी एरियामध्ये राहणारे नागरिकांपैकी स्त्रिया, आपले दिव्यांगजन, आपले सिनियर सिटीजन त्यांच्यावर आपण फोकस करण्याचा प्रयत्न केला आहे. देशाचे जे भावी नागरिक आहेत अर्थात आपले विद्यार्थी वृंद, त्यांचा एज्युकेशनची क्वालिटीमध्ये कशा पद्धतीने इम्प्रूव्ह करता येते, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांचं एज्युकेशन सिस्टममध्ये कंटेंट मॅनेजमेंट आपण कसे करू शकतो त्याच्यावर आपण फोकस करत आहोत. आरोग्याची फॅसिलिटीज वाढवणे त्याच्यावर आपण फोकस करत आहोत. दिव्यांगजनांसाठी दिव्यांग आधार केंद्र जिथे आपण अर्ली डिटेक्शन आणि प्रिव्हेन्शन ऑफ डिटेरिओरेशन याच्यावर आपण काम करणार आहे त्याच्यावर आपण फोकस केला या बजेटमध्ये. पर्यावरण हा अत्यंत महत्त्वपूर्ण विषय आहे आणि जर आपले ठाणे सिटीचा पर्यावरण चांगला राहिला, इथे पाण्याची मुबलक उपलब्धताची आपण खात्री करू शकलो आणि तर निश्चितरित्या आपण इथे मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट, गुंतवणूक आपण आकर्षित करू शकतात. आपल्याकडे IT centres आणि डेटा सेंटर्स याला चालना देण्यासाठी खूप सुपीक वातावरण उपलब्ध आहे आणि त्याच्या अनुषंगाने त्याला कॅपिटलाइज करण्याच्या अनुषंगाने बजेटवर आपण फोकस केलेला आहे.
ठाण्यातील कोरम मॉलमधील मल्टिप्लेक्स येथील कामगारांनी सामर्थ्य श्रमिक संघटनेची स्थापना केली. ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक घनश्याम शिवाजी कनसे यांनी स्थापन केलेली सामर्थ्य श्रमिक संघटना आता जोरदार वाटचाल करते. संघटनेचे हे चौथे वर्ष असून या संघटनेने आतापर्यंत 8 मल्टिप्लेक्स सिनेमागृहात आपलं वर्चस्व स्थापन केलं आहे. तसेच काही औद्योगिक कंपन्यांमध्ये सुद्धा त्यांची संघटना काम करते. 700च्या वर त्यांचे सध्या सभासद आहेत. घनश्याम कनसे यांनी अहोरात्र मेहनत करून ही संघटना नावारूपाला आणली आहे. मल्टिप्लेक्सचे मालकवर्ग हे परप्रांतीय आहेत, त्यांना महाराष्ट्रीय मुलांबद्दल काही आस्था नसते, पण या संघटनेमध्ये जास्त करून मराठी आणि स्थानिक मुलांनाच कामासाठी प्राधान्य दिलं जातं. कामगारांवर होणारा अन्याय, पगाराचा प्रश्न, अतिरिक्त कामांचा मोबदला, वेगवेगळे भत्ते वेळेवर मिळवून देऊन त्यांनी कामगारांना न्याय मिळवून दिला आहे. कुठल्याही कामगारावर अन्याय होत असेल तर मोठ्या धडाडीने ही संघटना त्यांना न्याय मिळवून देते. त्यामुळेच आज सामर्थ्य श्रमिक संघटनेने ठाण्यातील कोरम मॉल येथील मल्टिप्लेक्समध्ये आपली संघटना स्थापन केली आहे. माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा संघटनेला आशीर्वाद आहे, तर खासदार नरेश म्हस्के, माजी महापौर अशोक वैती या संघटनेचे सल्लागार आहेत. आज सकाळी कोरम मॉलच्या गेटवर अशोक वैती यांच्या हस्ते संघटनेच्या नामफलकाचा अनावरण सोहळा पार पडलाय. तर मल्टिप्लेक्स येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून संघटनेच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी माजी महापौर अशोक वैती यांनी घनश्याम कनसे आणि त्यांच्या संपूर्ण टीमला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
श्रमिक संघटना यांच्या माध्यमातून आज कोरम मॉलमध्ये आपण इथल्या नागरिक जे काही वर्कर आहेत त्यांचे प्रश्न असतील ते सोडवण्याच्या दृष्टीने ही युनियन ह्या ठिकाणी स्थापन झालेली आहे. त्याच्या अगोदर देखील ह्या युनियनमध्ये बरेचशी कार्यकर्ते इतरही युनियनमधून आलेले आहेत. काही प्रश्न सुटत नव्हते हे समजल्यानंतर श्रमिक संघटना ह्यांच्या माध्यमातून आपण हे ह्या ठिकाणी काम करणार आहोत. शिंदे साहेब हे देखील ह्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत की एक चांगलं काम करा. काम करत असताना कुठल्याही प्रकारची तक्रार येता कामा नये. जे कर्मचारी आहेत त्यांची कर्मचाऱ्यांनी देखील आपले जे काही इथे नागरिक येतात खरेदीसाठी त्यांच्याकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे. फक्त कर्मचाऱ्यांचाच प्रश्न नाही तर जे कोण इथे नागरिक येणार आहेत त्यांची देखील काही तक्रारी असतील त्याकडे देखील लक्ष ठेवणार आहोत आम्ही लोक. आणि ह्या माध्यमातून घनश्याम कनसे आणि त्यांची सर्व टीम त्या ठिकाणी काम करणार आहे. एक आपल्याच ठाण्यातली एक ही संघटना आहे. एखादी नाही तर मुंबई किंवा इथले असले त्यांना आपण जाऊन भेटणं आणि त्यांच्या तक्रारी सांगणं फार कठीण गोष्ट आहे. पण ठाण्यातनं एक संघटना तयार झालेली आहे, त्यांना सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. चांगलं काम करावं अशा प्रकारची अपेक्षा देखील त्यांच्याकडे करतो. आणि कुठलेही जे कर्मचारी आहेत त्यांचे प्रश्न सोडवा. कुठलीही तक्रार नागरिकांची देखील कर्मचाऱ्यांसंदर्भात येऊ नये अशा प्रकारचे काम करा. अशा प्रकारच्या त्यांना पुढील भविष्यासाठी शुभेच्छा.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
उपमुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेला जनसंवाद कार्यक्रमाला तुफान प्रतिसाद मिळू लागलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने ठाण्यातील पक्षांचे सर्व नगरसेवक, शाखाप्रमुख जनतेच्या भेटीला जाणार असून लवकरच ठाणे महानगरपालिकेत देखील जनतेचे संवाद साधण्यासाठी कार्यालय सुरू केलं जाणार असल्याचं माजी महापौर अशोक वैती आणि माजी विरोधी पक्षनेते मनोज शिंदे यांनी सांगितलंय. ते काही नगरसेवकांसोबत जनतेच्या समस्या घेऊन ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांची भेट घेण्यासाठी आले होते. भारतीय जनता पक्षाकडून जनता दरबार सुरू करण्यात आला असून मुख्य शिवसेना पक्षामार्फत सुद्धा जनतेच्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी सर्व नगरसेवक, शाखाप्रमुख आणि पदाधिकाऱ्यांना जनतेमध्ये जाण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार सर्व नगरसेवक, शाखाप्रमुख आणि पदाधिकारी कामाला लागले आहेत. एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या आदेशानुसार प्रत्येक मंगळवारी स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांच्या मठामध्ये जनसंवाद दरबार भरणार असून यामध्ये नागरिकांच्या समस्या जाणून त्या सोडवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या निगडीत असलेल्या सर्व प्रकारच्या मूलभूत समस्यांचं देखील निराकरण होणार आहे. याकरता गुरुवारी ठाणे महानगरपालिका येथील पक्ष कार्यालयात जनसंवाद दरबार भरवला जाणार आहे, अशी माहिती माजी महापौर अशोक वैद्य यांनी माजी विरोधी पक्षनेते मनोज शिंदे यांनी दिली आहे. कार्यालयामध्ये जनसंवाद दरबाराच्या माध्यमातून जनतेच्या समस्या ऐकून त्यांची सोडवणूक करतानाच महिन्यातून एक दिवस सर्व नगरसेवक, शाखाप्रमुख आणि पदाधिकारी प्रभागांमध्ये फिरून जनतेशी संवाद साधणार आहे. त्यामुळे सर्व स्तरातून उपमुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेला जनसंवाद कार्यक्रम लोकप्रिय होऊ लागला आहे. प्रत्येक घराघरापर्यंत जनसंवाद पोहोचणार असल्याने जनतेकडून देखील या जनसंवादाचं स्वागत करण्यात येत आहे.
आपण पाहिलं असेल की गेल्या ह्या मंगळवारी आपण धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आश्रमामध्ये हा प्रत्यक्ष नागरिकांच्या समस्या जाणण्याचा आम्ही शिंदे साहेब, मी आहे, बारटक्के साहेब आहेत, भोये साहेब आहेत, तर हे आम्ही जाणून घेतलेलं आहे की नागरिकांचे काय प्रश्न आहेत, त्या दृष्टीने आपल्याला पुढे जाऊन काम करायचं. समस्या, सेवा आणि समाधान ह्याच्या नावा ह्या बाईखाली आम्ही काम करणार आहोत. जसं आपण पाहिलं असेल इतर लोक काय करतात त्याच्याशी आम्हाला नाही, आमच्याकडनं जी जी काही सेवा होईल, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी सुरू केलेली ही परंपरा पुढे घेऊन जाण्याचं काम काल परवा दिवशी पण मी सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि आपल्या ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री, गृहनिर्माण मंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशाप्रमाणे आपण हे काम करतोय. आज महापालिकेत नागरिकांचे प्रश्न आहेत, काही महापालिकेच्या संदर्भात काही कर्मचारी आहेत, काही सफाई कामगार आहेत, काही लिपिक आहेत, काही क्लास 1 ऑफिसर आहेत. त्या सर्वांच्या सूचना आपण घेऊन आयुक्तांना दुपारी 1 ते 1:30च्या मध्ये आम्हाला वेळ दिलेली आहे. ज्या ज्या आम्हाला फक्त एक दिवस नाही तर प्रत्येक गुरुवारी आपण बसणार आहोत. काही सफाई कामगार आहेत त्यांच्या देखील आपल्याला काही सूचना आलेल्या आहेत, सर्व एकत्रित घेऊन आपण कामाला सुरुवात केलेली आहे. आज आपण ज्या काही अडचणी होत्या परिवहनच्या असतील आणि महापालिकेच्या असतील, सर्व लोक ह्या ठिकाणी आलेले आहेत. काही आपले महिला बचत गटाच्या माध्यमातून सफाई करतात, त्यांचे देखील प्रतिनिधी आले, त्यांच्या देखील काही सूचना आहेत, आम्ही जाणून घेऊन आयुक्तांकडे बसू आणि लवकरात लवकर ह्या लोकांना मदत कशी होईल आणि ज्या ज्या ठिकाणी ज्यांची ज्यांची आवश्यकता लागेल, मग सन्माननीय खासदार असतील श्रीकांत शिंदे, त्याच्यानंतर नरेश म्हस्के असतील, त्यातनं पालकमंत्री आणि मिनिस्टर आपले
प्रताप सरनाईक, इतरही काही पक्षाचे पदाधिकारी आहेत, त्यांना एकत्र घेऊन, सर्व शहर प्रमुख आहेत त्यांना एकत्रित घेऊन हा जो काही नागरिकांचे प्रश्न असतील, महापालिकेचे प्रश्न असतील, ते सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतो.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.